दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची आणखी एक माहिती समोर आली आहे. रुग्णालयामध्ये महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभच मिळत नाही असं कळतंय. हॉस्पिटलनं एका रुग्णाला पेपरवर लिहून दिलेलं आहे महात्मा फुले योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्यामुळे आता त्याच्यामुळे सुद्धा खळबळ माजलेली आहे. एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचं प्रकरण या हॉस्पिटलमधून समोर आलं. त्याच्या संदर्भात आता प्रचंड ताशेरे ओढले जात आहेत हॉस्पिटल प्रशासनावर. आणि अशातच आणखी एक माहिती समोर येते. परशुराम हिंदू सेवा संघानं यावर आक्षेप घेतलेला आहे. ते म्हणजे रुग्णाला पेपरवर लिहून दिलं जात आहे की महात्मा फुले योजनेचा लाभ या हॉस्पिटलमध्ये मिळत नाही. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, याबाबत रुग्णालयाकडून रुग्णांना नेमकं काय लिहून दिलं जात आहे? योजनेचा लाभ जी सरकारनं दिलेली आहे तो लाभ न देण्यामागे काही कारण दिलं जात आहे का?
ही योजना जी आहे ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडेच रजिस्टर नसल्याचं या रुग्णालयाकडून सांगण्यात येते आणि या योजनेचा लाभ घेऊन तुम्हाला या हॉस्पिटलमध्ये उपचार करता येत नाहीत असं हे पत्र आहे. त्यामुळे जी चॅरिटी ट्रस्ट आहे, ज्या ठिकाणी सरकारची जागा 1 रुपये स्क्वेअर फुटरने 99 वर्षासाठी घेण्यात आली, त्या ठिकाणी सरकारच्या सगळ्या योजना कार्यरत करणं अपेक्षित असतं. सरकारच्या सगळ्या योजना राबवून गोरगरीब जनतेला त्याचा लाभ देता आला पाहिजे, यासाठी ही सगळी चॅरिटी ट्रस्टला दिलेली जमीन असते. त्यामुळे हे दिलेल्या जमिनीचा जो उद्देश आहे तो उद्देशच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडून पाळला जात नाही, कारण त्यानंतर सुद्धा पैशाची मागणी केली जाते, पैशामध्ये उपचार केले जातात. त्यामुळे सगळा रोष जो आहे तो आपल्याला 2 दिवस पाहायला मिळतोय.
हम्म हम्म
आता यावर काही कारवाई होते का? कारण धर्मदाय आयुक्तांनी या सगळ्या हॉस्पिटलचं रजिस्टर आहे, संलग्न आहे, मग धर्मदाय आयुक्त जे योजना सांगतं ते राबवण्यास सरकार का विरोध, हॉस्पिटल का विरोध करते, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यासाठी ते लेखी सुद्धा देतात, म्हणजे त्यांची इतकी मुजोरी आहे की ते लेखी लिहून देऊ शकतात की नाही आम्ही यावरती तुमचा उपचार करणार नाही, तुम्हाला पैसे भरावे लागतात. त्यामुळे अशा अनेक धक्कादायक प्रकार या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये होतात. प्रायव्हसीच्या नावाखाली हे सगळे प्रकार घडतात आणि त्याला कोण विचारणार हा खरा प्रश्न आहे.
हम्म हम्म
त्यासाठी सर्वसामान्यासाठी जर ही जागा दिली असेल तर याचं उत्तर आता सरकारने या हॉस्पिटलकडून घेणं गरजेचं आहे आणि त्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आता समाजातून, संतप्त लोकांमधून होताना पाहायला मिळते.
हम्म हम्म जी बालाजी, पण या सगळ्या संदर्भात आता तरी किमान या सगळ्याची दखल घेतली गेलेली आहे का?
रिद्धी,
आणि हॉस्पिटलमध्ये आता तरी ही योजना यापुढे लागू होणार का? त्या संदर्भात काही पावलं उचलणार असं म्हटलं गेलेलं आहे का?
या सगळ्या प्रकरणामुळे हे वेगळं प्रकरण आहे. खरं तर हे गर्भवती महिलेचं वेगळं प्रकरण आहे आणि हा जो हॉस्पिटलनं सांगितलं की महात्मा फुले योजना आमच्याकडे नाही, ते आधीचं प्रकरण आहे. मात्र आता या सगळ्याची चौकशी चालू आहे. दोन समित्या सरकारने नेमलेल्या आहेत. अंतर्गत अहवालामध्ये मात्र रुग्णावर ठपका ठेवला आहे. मात्र रुग्णालयावरती काय कारवाई होणार हे आता सरकारच सांगू शकतो. सरकार याकडे किती गांभीर्यानं पाहतंय आणि खरंच सरकार यामध्ये पारदर्शक कारभार व्हावा यासाठी काही पावलं उचलते का ते पाहावं लागेल, कारण सरकारकडून कडक निर्देश येणं अपेक्षित आहे. आता अहवालाची वाट न बघता या रुग्णांना न्याय देण्यासाठी हे रुग्णालय आपण उभं केलंय, एवढी जागा दिली आहे, एवढं धर्मदाय ट्रस्ट संलग्न केलंय, त्यामुळे मध्यवर्ती जागेचा उपयोग खरंच रुग्णांच्या उपचारासाठी हे हॉस्पिटल करतंय का हे पाहण्याची जबाबदारी सरकारची आहे.
जी
सरकार काय कडक कारवाई करेल हे पाहावं लागेल. मात्र सरकारने आता अहवालाची प्रतीक्षा असल्याचं म्हटलेलं आहे, त्यामुळे त्यानंतर सगळं जे चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळेल.
जी अगदी बालाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा.
रिद्धी,
आणखी एक तपशील याबाबतचा आपण बघूयात, ते म्हणजे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरचा बोर्ड काढून टाकण्यात आलेला आहे असं कळतंय. रुग्णालय प्रशासनानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालय या नावाचा बोर्ड काढलेला आहे. काल आंदोलकांनी शाईफेक केलेली होती या रुग्णालयाच्या नावाच्या बोर्डवर आणि तो बोर्ड आता काढला गेलेला आहे. शिवाय बोर्डला काळं फासलं गेलेलं होतं, शाई फेकलेली होती, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आता रुग्णालय प्रशासनाकडून नावाचा बोर्ड काढून टाकण्यात आलेला आहे. पुण्यात गर्भवती महिलेच्या मृत्यूचं प्रकरण समोर आलं, त्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर प्रचंड संताप सगळ्यांनी व्यक्त केला. आंदोलन याबाबत करण्यात आलं आणि आंदोलकांनी काळ्या रंगाची शाई ही या रुग्णालयाच्या नावाच्या बोर्डवर फेकली आणि त्याच्यामुळे आता हा बोर्ड तातडीनं काढला गेलेला आहे असं समजतंय. नुकतंच या संदर्भात आणखी एक माहिती समोर आली, ती म्हणजे महात्मा फुले योजना ही सुद्धा या ठिकाणी लागू होत नाही, ती मुळात हॉस्पिटलमध्ये रजिस्टरच नाही अशी सुद्धा माहिती समजलेली आहे. असे अनेक प्रकरण आता एकामागोमाग एक समोर येत असताना त्याच्यावरून प्रचंड टीका होत असताना आत्ताच्या क्षणाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरील नावाचा बोर्ड, रुग्णालयाच्या नावाचा बोर्ड काढला गेलेला आहे असं समजतंय. संतप्त झालेल्या आंदोलकांनी शाईफेक केलेली होती रुग्णालयाच्या नावाच्या बोर्डवर आणि तो बोर्ड आता काढला गेलेला आहे असं कळतंय. पुण्यात हे सगळ्या आता एकामागोमाग एक घटना घडताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा प्रतिनिधी बालाजी यांच्याशी या संदर्भात आपण बोलूया. बालाजी, आता हा बोर्ड काढला गेलेला आहे असं समजतंय, रुग्णालय प्रशासनानं आणखी काही खुलासा याबाबत केलाय का?
रुग्णालय प्रशासनाकडून हा बोर्ड काढण्यात आलेला आहे. हे बघा, हे इथं दीनानाथ मंगेशकरचा हा सगळा बोर्ड होता आणि ज्या ठिकाणी काल संतप्त लोकांनी या सगळ्या बोर्डवरती पैशाचा हार घातलेला होता, काळं फासलेलं होतं. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा होतं. इथं खरं तर दीनानाथ मंगेशकर यांचं बोर्ड होता, जो बोर्ड काढून नेलेला आहे प्रशासनाने, आज साफसूफ केलेली आहे. मात्र प्रशासन झालेल्या प्रकरणावर काहीही बोलण्यास तयार नाही. झालेल्या ज्या काही घटना आहेत त्या घटनेवर बोलावा असा अपेक्षित असताना प्रशासन मात्र आपलं काम करत राहणे यावर समाधान मानते आणि यावर कडक कारवाई करा अशी मागणी आता सरकारकडे सगळ्याच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना करतायत. मात्र आणखी किती दिवस सगळं सरकार हा अहवाल येण्याची वाट पाहणार आहे हे सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा आता व्यक्त होते. मात्र रुग्णालयाकडून आणखी कुठलीही कारवाई झाल्याची आपल्याला पाहायला मिळत नाही. रिद्धी.
बालाजी, पण सध्याच्या क्षणाला आणखी कुठली खबरदारी रुग्णालय प्रशासनाकडून घेतली जाते का? कारण पुन्हा एकदा आंदोलक अशा पद्धतीने आक्रमक होण्याची, तिथे काही नुकसान होण्याची भीती आहे. रुग्णांसाठी ही फार धोकादायक गोष्ट असू शकते.
नाही, प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. आज सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून थोड्या वेळात आता आंदोलन होणार आहे.
जी
त्याचबरोबर मराठा महासंघाचं सुद्धा आंदोलन आहे आणि कार्यकर्ते आणि जनभावना ही मोठी उद्रेक होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त कालपासून लावलेला आहे. आपल्यासोबत शहराध्यक्ष आहेत. काय सगळं आंदोलनाची भूमिका आहे? कालपासून आक्रमक होत्यात सगळ्या संघटना, मात्र कारवाई
आमची मागणी आहे पुणेकरांच्या भल्याकरता तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी या हॉस्पिटलला 6 एकर मोफत जमीन दिलेली आहे. जर हे आम्हाला लता दिदींबद्दल आदर होता आहे आणि उद्या सुद्धा राहील, पण जर हे मंगेशकर कुटुंब जर पुणेकरांच्या जीवावर उठून धंदाच करायला आलं असेल तर ही 6 एकर जमीन शासनाने परत काढून घ्यावी. मुळात कालच्या या घटनेमध्ये तुम्हाला दिसलं असेल की 10 लाख रुपयासाठी या महिलेला का मृत्यूला सामोरं जावं लागलंय.
दुसरा एक प्रकार आलाय, महात्मा फुले योजना लागू नाही, पंतप्रधान जन आरोग्य योजना लागू नाही, मग सामान्य कुटुंब.
इथं कुठल्याही शासकीय योजना लागू होत नाही. मुळात जमीन शासनाची मोफत, या ठिकाणी एक्स्ट्रा FSI घेतलेला आहे, या ठिकाणी करामध्ये सवलत 27 कोटीचा तर नुसतं त्यांनी टॅक्स थकवलेला आहे, पाणीपट्टी मोफत, असं असून या ठिकाणी कुठेही पैसे नका संदर्भामध्ये कॉम्प्रोमाइज केली जात नाही, कुठल्या स्कीम राबवल्या जात नाही. 34 कोटी रुपयाचा जो फंड आहे त्या फंडमधला एकही रुपया वापरला गेलेला आहे, त्याची सुद्धा चौकशी व्हावी. कांगणे म्हणून ज्या एका लेबर रूमच्या प्रमुख आहेत, गोसावी मॅडम ज्या बिलिंग सेक्शनमधले आहेत आणि डॉक्टर घैसासे यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी राहील.
रिद्धी, हे सगळे आंदोलक आहेत जे आंदोलनाला आलेले आहेत आणि आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून हे आंदोलन होते.
जी
खरं तर शरद पवार मुख्यमंत्री असतानाच ही सगळी जमीन दिलेली होती आणि गेल्या आठवड्यात या जमिनीचा पुन्हा करार करण्यात आलाय. त्यामुळे ही जमीन वापस घ्यावी अशी सुद्धा मागणी आता हे सगळे आंदोलक करताना पाहायला मिळत आहेत.
जी निश्चित.
रिद्धी.
आणि त्याच्यामुळे रुग्णालय परिसरामध्ये आता दिवसभरात काय काय घडामोडी घडतात हे वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद बालाजी दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.